काय अर्थ समजतो?
सर, माझा ऐकून तर घ्या.
हा, मग मी सांगितलं ना तुम्हाला गाडी आत टाका, मग तिथपर्यंत टाकली, कशाला बाहेर काढली?
माझा ऐकून तर घ्या सर. त्यात आत्ताच ACP साहेबांनी मला फोन केला, आपल्या तिन्ही गाड्या त्या गेटपाशी बाहेर लावा सांगितलं.
तुम्ही गाडी घ्या आत, मी सांगतो. तुमचे पायलटमध्ये बसले गाडी जाऊ दे.
आता मला सांगितलं सर, 10-5 मिनिटापूर्वी.
तुम्ही पण मेजर तिथं थांबायचं नाही.
कुठं सर?
सगळ्यांचा कॉल व्हायला लागला तिकडे, तुम्ही निवांत तिकडे गाडीत बसलाय बाहेर.
सर, तुम्ही एकदा कॉर्डिनेशन ते आम्हाला ओरडतात ना, तुम्ही त्यांना सांगा ना सपोर्ट.
तुमचा वरिष्ठ मी आहे ना. अहो, मी काय त्याला सांगून तुम्हाला सांगायला का? तुमचा वरिष्ठ आहे ना मी इथं.
त्यांनी डीआरडीओ सर, डीआरडीओ मध्ये पण गाडी घ्यायला लावली.
अहो, तुम्ही अहो, माझं नाव सांगा ना, ACP न सांगितलंय.
अहो, त्यांनी ॲम्ब्युलन्स पण डीआरडीओ मध्ये आतमध्ये घ्यायला लावली.
बघा, ॲम्ब्युलन्स इथं आतमध्ये लागली.
तिथं घ्यायला लावली, तिथं घ्यायला नाही डीआरडीओ मध्ये ॲम्ब्युलन्स त्यांनी.
हा, मग ठीक आहे ना, तिथं आहे ना. एका डीआरडीओ आहे का?
कुठलीच गाडी आत, इथं पण सांगितलं त्यांनी गाडी घ्यायची नाही आतमध्ये.
मग तुम्ही देणारा बाजार, मी सांगतो तुम्हाला, वरिष्ठाचं राहिला आदेश बाजूला आहे. तुम्हाला समजतं का काय बोलताय तुम्ही? कोणाशी ऐकताय? आदेश कोणाचा ऐकणार?
आम्हाला सर सकाळी 4 वेळा इंस्ट्रक्शन दिले त्यांनी.
कोणाचा आदेश कोणाचा ऐकणार? तुमचा वरिष्ठ मी आहे ना, मी आहे ना गाडीत.
आमच्या साहेबांनी पण सांगितलं सर, साहेबांनी पण सांगितलं, आमच्या साहेबांनी पण सांगितलं होतं गाडी बाहेर घ्या.
हा,
आमच्या सरांनी पण सांगितलं गाडी बाहेर घ्या.
मी सांगतो ना, आहे ना मी इथं. तुम्हाला एनएच वाल्याला उत्तर द्यायला. चल, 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 बस, चल, बस. अरे ये ना तुम्ही चालत, तुम्हाला काय प्रत्येक वेळी गाडीच पाहिजे का? येण्याचा बाहेर तुम्हाला अक्कलच नाही का? कुणासोबत बसावं काय?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काय अर्थ समजतो?
सर, माझा ऐकून तर घ्या.
हा, मग मी सांगितलं ना तुम्हाला गाडी आत टाका, मग तिथपर्यंत टाकली, कशाला बाहेर काढली?
माझा ऐकून तर घ्या सर. त्यात आत्ताच ACP साहेबांनी मला फोन केला, आपल्या तिन्ही गाड्या त्या गेटपाशी बाहेर लावा सांगितलं.
तुम्ही गाडी घ्या आत, मी सांगतो. तुमचे पायलटमध्ये बसले गाडी जाऊ दे.
आता मला सांगितलं सर, 10-5 मिनिटापूर्वी.
तुम्ही पण मेजर तिथं थांबायचं नाही.
कुठं सर?
सगळ्यांचा कॉल व्हायला लागला तिकडे, तुम्ही निवांत तिकडे गाडीत बसलाय बाहेर.
सर, तुम्ही एकदा कॉर्डिनेशन ते आम्हाला ओरडतात ना, तुम्ही त्यांना सांगा ना सपोर्ट.
तुमचा वरिष्ठ मी आहे ना. अहो, मी काय त्याला सांगून तुम्हाला सांगायला का? तुमचा वरिष्ठ आहे ना मी इथं.
त्यांनी डीआरडीओ सर, डीआरडीओ मध्ये पण गाडी घ्यायला लावली.
अहो, तुम्ही अहो, माझं नाव सांगा ना, ACP न सांगितलंय.
अहो, त्यांनी ॲम्ब्युलन्स पण डीआरडीओ मध्ये आतमध्ये घ्यायला लावली.
बघा, ॲम्ब्युलन्स इथं आतमध्ये लागली.
तिथं घ्यायला लावली, तिथं घ्यायला नाही डीआरडीओ मध्ये ॲम्ब्युलन्स त्यांनी.
हा, मग ठीक आहे ना, तिथं आहे ना. एका डीआरडीओ आहे का?
कुठलीच गाडी आत, इथं पण सांगितलं त्यांनी गाडी घ्यायची नाही आतमध्ये.
मग तुम्ही देणारा बाजार, मी सांगतो तुम्हाला, वरिष्ठाचं राहिला आदेश बाजूला आहे. तुम्हाला समजतं का काय बोलताय तुम्ही? कोणाशी ऐकताय? आदेश कोणाचा ऐकणार?
आम्हाला सर सकाळी 4 वेळा इंस्ट्रक्शन दिले त्यांनी.
कोणाचा आदेश कोणाचा ऐकणार? तुमचा वरिष्ठ मी आहे ना, मी आहे ना गाडीत.
आमच्या साहेबांनी पण सांगितलं सर, साहेबांनी पण सांगितलं, आमच्या साहेबांनी पण सांगितलं होतं गाडी बाहेर घ्या.
हा,
आमच्या सरांनी पण सांगितलं गाडी बाहेर घ्या.
मी सांगतो ना, आहे ना मी इथं. तुम्हाला एनएच वाल्याला उत्तर द्यायला. चल, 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 बस, चल, बस. अरे ये ना तुम्ही चालत, तुम्हाला काय प्रत्येक वेळी गाडीच पाहिजे का? येण्याचा बाहेर तुम्हाला अक्कलच नाही का? कुणासोबत बसावं काय?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.